नमस्कार.
नमस्कार.
Resale.in present महाराष्ट्र बिझनेस आयकॉन अवॉर्ड्स मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे सर. तर काय नाव आहे तुमचं आणि आपण कुठून आला आहात?
माझं नाव अमोल कांबळे आहे. मी साताऱ्यातून आलो आहे आणि माझा एक टॅटू स्टुडिओ आहे आणि जो मी 8 वर्ष झालं रन करतो.
ओके. तर 8 वर्षापासून तुम्ही या बिझनेस रन करताय, तर तुमच्या यशाची गुरुकिल्ली काय आहे?
यशाची गुरुकिल्ली म्हणजे आपलं काम आणि आर्टमध्ये माझा खूप हे आहे, त्यामुळे मी माझं काम क्लीन असतं. त्यामुळे माझ्याकडे आता खूप लांबून लांबून लोक येतात. महाबळेश्वर, पाचगणी, कराड, वाई इथून लोक माझ्याकडे येतात. आणि सोशल मीडियावर माझा चांगलं हे झालेलं आहे, त्यामुळं चांगली ॲड झाली माझी.
येस, नक्कीच. तर कसं वाटतंय सर, आज तुम्हाला या महाराष्ट्राच्या महामंचावरती आमंत्रित केलं गेलं आणि आज तुम्हाला ज्या मराठीच्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत मी सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते आज मानाचा तुरा मिळतोय?
खूप छान वाटतंय आणि ज्यावेळेस घरी मी सांगितलं तर सगळ्यांना आश्चर्य वाटलं की नाही, असं काही नसेल, पण ज्यावेळेस त्यांनी बघितलं त्यांना पण हे पडलं.
नक्कीच. तर आज तो पुरस्कार जो तुम्हाला मिळतोय याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
हे मी माझ्या वडिलांना देणार आहे, कारण वडील माझ्या पाठीशी नेहमी खंबीर असतात. लहानपणापासूनही मला जे काही करायचं आहे त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे.
नक्कीच. तर Resale.in कडून तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा sir. Thank you.
Thank you.
Thank you.